जसे जसे दिवस पुढे चाललेत ना, तसं तसं बिग बॉसचे प्रेक्षक जास्तीत जास्त आतुर होत चाललेले आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की ज्या दिवशीपासून कळाले ना की Bigg Boss Marathi सीझन 5चा होस्ट रितेश देशमुख आहे, तेव्हापासून नवीन ऑडियन्स आलेली आहे. ती आता प्रश्न मांडते आपल्यासमोर की Bigg Boss Marathi season 5 लवकर चालू करा, कधी चालू होणार आहे, सेकंड प्रोमो कधी येणार आहे? तर आज आपण मित्रांनो सेकंड प्रोमोबद्दलच बोलणार आहोत की नेमका तो कधी येणार आहे. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला अपडेट देऊन सांगितलं होतं की 1 तारखेला संध्याकाळी किंवा 2 तारखेला संध्याकाळी हा बिग बॉसचा सेकंड प्रोमो येणार होता. आपल्याला इनसाइडर एक न्यूज आली होती की बिग बॉसचा हा सेकंड प्रोमो जो आहे तो 1 तारखेला संध्याकाळी किंवा 2 तारखेला संध्याकाळी येणार होता. पण प्रॉब्लेम असा झाला, गोंधळ असा झाला की ज्या पद्धतीने 1 तारखेला संध्याकाळी हे जे एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोलचे जे एक्झिट पोल आले होते ना इलेक्शनचे, त्यानंतर संपूर्ण जे प्रेक्षक आहेत ह्यांचं डोकं फिरलं. कारण की ज्या पद्धतीची इलेक्शन ही यावर्षी भारतात महाराष्ट्रात झालेली आहे ना, त्यावरून हे जे ओपिनियन पोल आहेत, एक्झिट पोल आहेत, हे बघून प्रेक्षक चक्रावले आणि त्यांना असं वाटलं की यार हे काय आहे, आम्ही तर असं वाटत होतं आम्हाला की राहुल गांधीच्या पक्षाला किंवा इंडिया आघाडीला सगळ्यात जास्त मतं भेटतील, पण असं काहीच नाही. एक्झिट पोलमध्ये भाजपला सगळ्यात जास्त मतदान मिळालेलं आहे, सगळ्यात जास्त सीट मिळालेलं आहेत. या सगळ्या चर्चा चालू झाल्या आणि तिथं कुठेतरी बिग बॉसचे जे मेकर्स आहेत त्यांनी उतरता पाय घेतला की ते बोलले आता इलेक्शन झाल्याशिवाय आपण सेकंड प्रोमो किंवा डेट अनाउन्समेंट ही करायची नाहीये. एक तर 4 तारखेला संध्याकाळी एक प्रोमो येऊ शकतो Bigg Boss Marathi सीझन 5चा, किंवा मग 4 तारखेनंतर 5 किंवा 6 तारखेला बिग बॉस मराठीचा डेट अनाउन्समेंट प्रोमो हा येऊ शकतो. आणि त्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कळणार आहेत की ॲक्च्युली घर कसं असणार आहे किंवा काय अजून ट्विस्ट आहे. कारण की हे बिग बॉसचं सीझन खूपच जास्त सरप्राईजेसनी भरलेलं आहे असं आपल्याला जी खबर मिळालेली आहे ना ती खरी आहे. आणि त्यामागेच आता सगळेजण चाललेले आहेत, सगळे मेकर्स आता धावपळ करत आहेत. त्यामुळेच सेकंड प्रोमो त्यांनी ह्या 1, 2, 3 तारखेला 4 तारखेला न अपलोड करता हा आपल्या भेटीला येणार आहे 4 तारखेनंतर किंवा 4 तारखेच्या संध्याकाळी किंवा मग 4, 5, 6 या 3 दिवसांमध्ये कधीही आपल्याला प्रोमो बघायला मिळू शकतो. त्याच्या मागचं कारण फक्त आणि फक्त इलेक्शन आहे, कारण की जास्तीत जास्त जनता आता जोपर्यंत पंतप्रधान कोण होणार आहे भारताचा ना तो कळत नाही ना तोपर्यंत आता प्रोमो येत नसतो मित्रांनो. त्याच्या मागचं कारण हेच आहे की जनता आता जास्तीत जास्त प्रमाणात इलेक्शनच्या गोष्टी बघते. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की कमेंट्समध्ये मांडा, कारण की तुमचं एक एक मत खूप महत्त्वाचं आहे. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब आपल्याला मोटिवेट करत असतं. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.